जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मी उत्कर्षा आणि आज आपण माहिती जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्ती. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला 6 शिष्यवृत्तींबद्दल सांगणार आहे, ज्या शिष्यवृत्तीसाठी कोणत्याही प्रवर्गामधले विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्या अटी, त्याचे नियम व कोणकोणत्या प्रवर्गासाठी ते आहेत आणि त्याचे फायदे काय आहेत. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी केंद्र शासनाच्या शिष्यवृत्ती हा त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पहिली शिष्यवृत्ती पाहणार आहोत Post Matric Scholarship SC, ST, OBC, VJNT, SBC, EWS. त्यानंतर दुसरी पाहणार आहोत राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती SC students. आता आपण तिसरी पाहणार आहोत EBC scholarship economically backward class. त्यानंतर चौथी Dr. Punjabrao Deshmukh hostel maintenance allowance. पाचवी Open Merit Scholarship for Junior College Students. सहावी Merit Scholarship to Economically Backward Class Students. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का शिष्यवृत्ती कशासाठी दिली जाते? शिष्यवृत्ती म्हणजे आर्थिकदृष्ट्या गरजू आणि हुशार विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मिळणारी मदत. महाराष्ट्र शासन विविध जाती, उत्पन्न गट आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी खास योजना राबवत असते. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत राज्य सरकारने राबवण्यात येणाऱ्या योजना. मुख्य शिष्यवृत्ती योजना Post Matric Scholarship SC, ST, OBC, VJNT, SBC, EWS या प्रवर्गामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. आता आपण पाहणार आहोत ही योजना कोणासाठी आहे. 10वीनंतर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. आता आपण पाहूया त्याचे फायदे. ट्युशन फी, परीक्षा फी परत मिळते. या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला तुमच्या ट्युशन फी, परीक्षेची जी फी असते ती तुम्हाला परत मिळते. आता आपण पाहूया याचा अर्ज कुठे करायचा. https://mahadbt.maharashtra.government.in या वेबसाईटवरती तुम्ही याचा अर्ज करू शकता. राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती. मित्रांनो, ही शिष्यवृत्ती फक्त SC प्रवर्गामधील येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि यासाठी तुम्हाला 75पेक्षा जास्त गुण असायला हवेत आणि तुम्ही SC प्रवर्गामधून असायला हवे. याचा फायदा असा आहे, पूर्ण शिक्षणची जी फीज असते तुमची, ती फीज शासन भरते.
मित्रांनो, जर तुम्ही SC प्रवर्गामधून असाल तर याचा लाभ नक्की घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला पाठवायला विसरू नका, जेणेकरून ते सुद्धा याचा लाभ घेऊ शकतील आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आता आपण पाहणार आहोत EBC scholarship म्हणजेच इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास. हे आहे फक्त जनरल कॅटेगरीमध्ये येणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांसाठी. आता आपण याची अट पाहूया. कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न असते ते 8 लाखांपेक्षा कमी असायला हवे, तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. Dr. Punjabrao Deshmukh Hostel Maintenance Allowance हे कोणासाठी आहे? हे आहे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी. याचा फायदा असा आहे, आपले हॉस्टेलचा जो भत्ता असतो आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी हे आहे. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत Open Merit Scholarship for Junior College Students. हे कोणासाठी आहे? दहावीत 60% जास्त गुण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी. याचा फायदा असा आहे, दर महिन्याला तुम्हाला ठराविक रक्कम शिष्यवृत्ती म्हणून मिळते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहिती घेणं खूप घातक ठरू शकतं. Merit Scholarship to Economically Backward Class Students. मित्रांनो, ही स्कॉलरशिप फक्त इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लाससाठी आहे आणि तुम्हाला 8वी ते 10वी दरम्यान 50% जास्त गुण मिळायला हवेत आणि याचा फायदा असा आहे, तुम्हाला वार्षिक शिष्यवृत्ती रक्कम मिळते. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं असेल, प्रत्येक प्रवर्गामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, यासाठी अर्ज कसा करायचा? चला तर आता पाहूया यासाठी अर्ज कसा करायचा. सगळ्या शिष्यवृत्तींसाठी अर्ज mahadbt.maharashtra.government.in या अधिकृत वेबसाईटवर करावा लागतो. मित्रांनो, या शिष्यवृत्तींसाठी अजून अर्ज चालू नाही आहेत, पण जेव्हा याचे अर्ज निघतील तेव्हा या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे सगळं तर झालं, आता आपल्याला पाहायचं आहे अर्ज करण्यासाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे. त्यासाठी तुम्हाला मार्कशीट, तुमचा उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, bank passbook, Aadhaar card, college bonafide हे सर्व कागदपत्र तुमच्याजवळ असणं खूप महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता.
मित्रांनो, शिष्यवृत्तीसाठी अर्ज करताना तुम्हाला काही गोष्टींवर तर ध्यान देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी इथे तुम्हाला काही महत्त्वाचे टिप्स दिलेले आहेत. चला तर मग ते टिप्स कोणते आहेत पाहूया. प्रथम, तुम्हाला अर्ज करताना संपूर्ण माहिती नीट भरायची आहे आणि दुसरं, MahaDBT portal वेळोवेळी चेक करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट राहील. तिसरा, तुमच्या कॉलेजमध्ये स्कॉलरशिप डिपार्टमेंटशी संपर्क साधा. आणि शेवट, शिष्यवृत्ती मिळाली की बँक खात्यात थेट पैसे जमा होतात, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला या शिष्यवृत्ती योजनेबद्दल आणखी काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा.